सर्वधर्मीय, सर्वपक्षीय, आंबेडकरवादी, संविधानवादी, समतावादी, मानवतावादी संघटनाच्या आणि आंबेडकरवादी चळवळीच्या वतीने आठ ऑगस्टला शहरात अतिक्रमणाच्या नावावर बाधित होणाऱ्या नागरिकांची कुठल्याही प्रकारचे पुनर्वसन न करता ऐन पावसाळ्यात हजारो शहरवासियांना बेघर आणि निर्वासित करणाऱ्या महानगरपालिका प्रशासनाच्या बुलडोझरशाही धोरणाच्या विरोधात जनाक्रोश महामोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
काही भूमिका या ठिकाणी आम्ही जाहीर करत आहोत. कारण या सर्वपक्षीय जन आक्रोश मोर्चामध्ये जेवढ्याही मानवतावादी, आंबेडकरवादी, संविधानवादी, समतावादी जेवढ्याही पक्ष संघटना आहेत त्या सर्वांनी आम्हाला पाठिंबा या ठिकाणी जाहीर केलेला आहे आणि आम्ही त्या अनुषंगाने सर्वच पक्ष संघटना ज्या काही आहेत त्या इथं जवळजवळ दहा दिवसापासून या ठिकाणी जे काही वंचित, पीडित, गोरगरीब ज्यांचे घरं या बुलडोझरशाही कारवाईमध्ये पडत आहेत त्यांचं त्यांचा आत्मबळ वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि त्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. उद्या आठ तारखेला साडे अकरा ते बारा वाजता या महामोर्चाला सुरुवात होईल आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की औरंगाबाद शहरातल्या ज्या काही वसाहती यांनी बुलडोझरशाही करून पाडलेल्या आहेत, पुनर्वसन न करता नागरिकांना भयभीत करून यांनी या ठिकाणी हा हा हुकुमशाहीचा जोर दाखवण्याचं काम केलेलं आहे. त्या हुकुमशाहीच्या विरोधात, त्या हिटलरशाहीच्या विरोधात, त्या एकाधिकारशाहीच्या विरोधामध्ये उद्याचा हा गोरगरीब, दलित, पीडित, वंचित, शोषित, कष्टकरी, कामगार, बहुजन हा समाज, गायरानधारक हा समाज रस्त्यावर उतरणार आहे मोठ्या संख्येने. आणि ह्या इथला जे काही हिटलरशाही राबवणारे महापालिकाचे प्रशासक जी श्रीकांत आहेत, संतोष वाहुळे आहेत, यांना समाज मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरून त्यांना जाब विचारणार आहे. ही जर कारवाई या प्रशासनाने लवकरात लवकर थांबवली नाही, कारवाईला आमचा विरोध नाही, परंतु कारवाई कायद्याने झाली पाहिजे. केवळ कोर्टाचं नाव घ्यायचं आणि गोरगरिबांच्या घरावर बुलडोझर चालवायचा हे आता यापुढे चालणार नाही. त्यामुळे सर्व मानवतावादी दृष्टिकोन दृष्टिकोन ठेवून सर्व संघटना या ठिकाणी एकत्र आलेल्या आहेत आणि उद्याचा जो काही जन आक्रोश महामोर्चा या ऐतिहासिक छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये निघणार आहे तो ऐतिहासिक ठरणार आहे आणि तो या हुकुमशाहीला चाप लावणार राहणार आहे.